गीत म्या जोडय तुमच्या जोग, गीत म्या जोडय तुमच्या जोग. आणि वहिनी धरू नका माझा राग, वहिनी धरू नका माझा राग. कलियुगाची रीत आहे मोठी ग, कमी पडल्या नंदासाठी. अशा ह्या कलियुगाच्या गोठी ग, कमी पडल्या नंदासाठी.
हा, त्यात वहिनी त्या ननन आहे.
ननंद भावजायाचं गीत, ननंद भावजायाचं गीत. म्हणी आई नाल्या बाई नवरातात, आई नाल्या बाई नवरातात. आणली असती केळीची पाटी व कमी पडले नंदासाठी. आणली असती केळीची पाटी व कमी पडले नंदासाठी. राजगिरा भाजीन म्हणी सरसरान त्याचा केला असता शिरा. राजगिरा भाजीन बाई सरसरान त्याचा केला असता शिरा. आता राहिलीच नाही बाई चुला गॅस संपून गेलाय काल. आता राहिलीच नाही बाई चुला गॅस संपून गेलाय काल. भगरीचा म्हणी करू का भातन, भगरीचा म्हणी करू का भात. ननंद म्हणी मी नाही खात ग, ननंद म्हणी मी नाही खात. हातपायाला येईन वातन, हातपायाला येईन वात. आता जरा पंचायत झाली मोठी ग, कमी पडले नंदासाठी. आता जरा पंचायत झाली मोठी ग, कमी पडले नंदासाठी. आणि वहिनी मनान लय बाई मोठी ग, कमी पडले नंदासाठी. आणि वहिनी मनान लय बाई मोठी ग, कमी पडले नंदासाठी. दादा माझा वहिनीला बोल ग, दादा माझा वहिनीला बोल. आणि फराळीसाठी काय काय केलं ग, फराळीसाठी काय काय केलं. सफरचंद होती म्हणी लाल ग, सफरचंद होते म्हणी लाल. आणि गेले होते मी बाजाराला व तिथं पाकिट हारलंय काल. आणि गेले होते मी बाजाराला व तिथं पाकिट हारलंय काल. आणि वहिनी मनानं लय बाई मोठी ग, कमी पडले नंदासाठी. आणि वहिनी मनानं लय बाई मोठी ग, कमी पडले नंदासाठी. बहीण भावाची माया कशी ग, बहीण भावाची माया कशी. म्हणी ताई जाऊ नको उपवाशी ग, ताई जाऊ नको उपवाशी. ऐका बंधवाची बोली ग, ऐका बंधवाची बोली. मग हाटली मंदी ऑर्डर केली न हाटली मंदी ऑर्डर केली. चिवडा बर्फी आणि खजूर ग, चिवडा बर्फी आणि खजूर.
काजू बदाम आणि खोबर ग, काजू बदाम आणि खोबर. साबुदाण्याची मागिली खीरण, साबुदाण्याची मागिली खीर. घेऊन आले तर चिप्साची पाटी ग, केलं फराळ बहिणीसाठी. घेऊन आले बाई चिप्साची पाटी ग, केलं फराळ बहिणीसाठी. गीत म्या जोडय तुमच्या जोग, गीत म्या जोडय तुमच्या जोग. आणि वहिनी धरू नका माझा राग, वहिनी धरू नका माझा राग. कलयुगाची रीत आहे मोठी ग, कमी पडल्या नंदासाठी. अशा ह्या कलयुगाच्या गोठी ग, कमी पडल्या नंदासाठी. आणि वहिनी मनानं लय बाई मोठी ग, कमी पडली नंदासाठी.